सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि हनीप्रिया खजानामध्ये आज आपण बघणार आहोत एकदम क्रिस्पी आणि परफेक्ट टेस्टसोबत मिरची भजी. चला तर मग जास्त वेळ न घेता झटपट तयार होणारे मिरची भजीची रेसिपी बघूया. मिरची भजी बनवण्यासाठी भजीसाठी वापरले जाणारे खास करून मिरच्या आहेत ते मी 10 ते 12पर्यंत घेतले आहे, स्वच्छ असं धुवून घेतले आहे. भजी हे तयार करण्या अगोदर सुरुवातीला मिरचीला चाकूने मधून कट मारून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आतमध्ये मिरचीचे बिया दिसत आहेत. मिरचीच्या फक्त वरील भागाला आपण कट करून यामधील बिया हे बाहेर काढून घेणार आहोत. तर याच पद्धतीने उरलेले सगळे मिरच्यामधील बिया हे बाहेर काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे तयार करून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये स्टफिंग तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 1 चमचा ओवा, 1 चमचा धने, अर्धा चम्मच जिरे आणि चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर आता मिक्सरमधून होईल तेवढं बारीक असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर हे मिरचीमध्ये स्टफिंग म्हणून आपण भरून घेणार आहोत. मिरची हे आतमधून ओलसर असल्यामुळे स्टफिंग भरताना ते आतमधून चांगल्या प्रकारे पकडून राहणार. मिरचीला वरून खालीपर्यंत स्टफिंग हे छान असं लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण स्टफिंग हे भरून घेतलं आहे. तर असं तयार करून घेतल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊ. आता दुसरीकडे एका भांड्यामध्ये 1 वाटीपर्यंत बेसन घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजीचा जो वरचा लेअर असते ते एकदम कुरकुरीत असं बनून तयार होणार. यानंतर अर्धा चम्मच ओवा हातानेच त्याला थोडंसं चिरडून यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये पाव चम्मच हळद, पाव चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चम्मचपर्यंत यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता हे सगळं छान असं एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता शेवटी यामध्ये 1 चमचा चांगलं कडकडीत गरम केलेला तेल घालायचं आहे. गरम करून तेल घातल्यामुळे भजी हे एकदम क्रिस्पी असं बनून तयार होणार. तेल इथे गरम असल्यामुळे सुरुवातीला विस्करणे किंवा चमचेने मिक्स करून घ्यायचं आहे. तेल हे बेसनला चांगल्या प्रकारे लागलं पाहिजे, त्यामुळे आपण हाताने एकदा मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि भजीसाठी इथे आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. एकाच वेळी पाणी घालू नये, थोडं थोडं करतच इथे पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला रिबन कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. तर भजीसाठी आपल्याला असं बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. तर असं बॅटर तयार झाल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, 2 मिनिटापर्यंत विस्करणे कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये हे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. असं केल्यामुळे पीठ एकदम फ्लफी बनून तयार होणार आणि भजी तळून घेताना भजी एकदम क्रिस्पी आणि फ्लफी बनून तयार होणार. तर इथे मिरचीला परफेक्ट कोटिंग येणार की नाही ते एकदा बघून घेऊ. तर इथे चमचेला मागच्या बाजूला पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यावरून बोट हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला समजून येणार की मिरचीसाठी एकदम परफेक्ट कोटिंग हे बनून तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे गॅसवरती मध्यम आचेवर तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
तेल हे गरम झालं आहे की नाही ते एकदा चेक करून घेऊ. तर इथे आपण बघू शकतो तेल हे मध्यम गरम झालेलं आहे. आता एक एक मिरची घ्यायचं आहे, त्याला पिठामधून चांगल्या प्रकारे कोटिंग करून तेलामध्ये सोडायचं आहे. तर याच पद्धतीने कढईमध्ये जेवढे मावणार तेवढेच मिरची भजी तेलामध्ये सोडायचं आहे. मिरची भजी हे तळून घेताना गॅसची आच हे मध्यम ते मोठ्या गॅसवरती ठेवायचं आहे. मिरची भजी तेलात सोडल्यावर लगेच चमचेनं पलटवू नये, कमीत कमी एका मिनिटानंतर चमचेनं पलटवून घ्यायचं आहे. इथे भजीला छान असं कलर येईपर्यंत, भजी हे क्रिस्पी तयार होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम क्रिस्पी आणि गोल्डन कलरमध्ये मिरची भजी हे तळले गेले आहेत. तर अशा प्रकारे तळून घेतल्यानंतर हे गरमागरम मिरची भजी चमचेनं बाहेर काढून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने उरलेले सगळे मिरची भजी आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे एकदम क्रिस्पी आणि गोल्डन कलरमध्ये मिरची भजी हे तयार करून घ्यायचं आहे. तर गरमागरम हे मिरची भजी संध्याकाळी evening snacks म्हणून किंवा जेवणामध्ये साईड डिश म्हणून आपण नक्की ट्राय करू शकतो. जर तुम्हालासुद्धा एकदम क्रिस्पी आणि परफेक्ट टेस्टसोबत जर मिरची भजी हवं असतील तर मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि honeypriya'skhazana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.